जय भीम, जय संविधान, जय बिरसा, जय जय पेरसापेन. मित्रांनो, आज 14 एप्रिल 2024 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती. त्यानिमित्तानं The मावा तुडतुडा या युट्यूब चॅनलचे चालता बोलता नेहमीप्रमाणे आपण प्रश्न विचारणार आहोत आणि जो सलग अचूक तीन तीन प्रश्नांची उत्तरे देईल त्याला हे संविधानाची प्रत आपण त्याला सप्रेम भेट देणार आहोत. असे आपल्याकडे 15 पुस्तके आहेत. आपण वेगवेगळ्या गावी विविध ठिकाणी जाऊन हा कार्यक्रम आपण राबवणार आहोत. आता आपण आहोत वासेरामध्ये. आपल्याला बौद्ध समाज नगर कमिटीचे सदस्य आमचे मित्र आदरणीय संदीप भाऊ रामटेके आपल्याला मिळालेले आहेत. जय भीम सर.
जय भीम.
भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
आपण दादांना प्रश्न विचारूयात, संविधानावरच आपण प्रश्न विचारू. तर पहिला प्रश्न आपल्यासाठी असा आहे की भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
जवळजवळ आहात.
त्याच्यात आता टोटल 11 सदस्य होते, पण अध्यक्ष माहीत नाही.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर दादांनी चूक दिलं आहे. त्या संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते. हा जो मसुदा आहे त्याचे अध्यक्ष होते बाबासाहेब आंबेडकर. परत आलो आहोत आपण वासेरामध्येच. आपल्याला दादा मिळाले आहेत साऊंड सिस्टम वाले दादा. आपलं नाव काय दादा?
वैभव पेंदाम.
वैभव दादा आपल्याला मिळाले आहेत. चला तर वैभव दादाला आपण चालता बोलता सलग तीन प्रश्न विचारूयात. जर दादांनी तीन प्रश्नाची उत्तरं दिली तर दादाला आपण संविधानाची प्रत सप्रेम भेट देणार आहोत. तर दादा, तुमच्यासाठी पहिला प्रश्न, संविधान कधीपासून लागू झालं?
26 नोव्हेंबर.
जवळजवळ आज 26 बरोबर आहे.
26 नोव्हेंबर.
26.
तारीख अगदी बरोबर आहे.
तारीख अगदी बरोबर आहे, वर्ष चुकलेलं आहे.
वर्ष सांगितलंच नाही त्यांनी.
26 नोव्हेंबर 1949.
चुकलेलं उत्तर आहे. संविधान लागू कधीपासून झालं असा याचा आपला प्रश्न होता. तर मित्रांनो, संविधान 26 जानेवारी 1950, ज्याला आपण प्रजासत्ताक दिन म्हणतो, त्या दिवसापासून लागू झाला. चला, पहिला प्रश्न चुकलेला आहे, तरी दादाला आपण एक चान्स देऊन परत तीन प्रश्न विचारूयात. संविधानावरच आपण प्रश्न मंजुषा घेणार आहोत. तर तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की संविधान लिहायला किती दिवस लागले होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा संविधान लिहित होते, संविधान पूर्ण व्हायला किती दिवस लागले होते?
या प्रश्नाचं उत्तर आहे दादा 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. तुम्ही साऊंड सिस्टम वाजवताना भरपूरदा गाण्यामध्ये ऐकलं असेल, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस किती सोसलं भीमाला.
11 महिने 18 दिवस माहित होता, पण वर्ष नव्हता माहित.
हा, चला काही नाही, प्रयत्न छान केलात तुम्ही. आपण भेटूया पुन्हा. जय भीम.
जय भीम.
भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. पहिला प्रश्न तुमच्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्ण नाव काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी अचूक दिलेलं आहे. भीमराव रामजी आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण नाव होतं. दुसरा प्रश्न आपण नागेशला विचारूयात. संविधान दिन कधी असतो?
संविधान दिन 14 एप्रिल, 13 एप्रिल,
26 जानेवारी.
26 बराबर आहे. वर्ष आणि महिना चुकला.
1949 रोजी, 26 जानेवारी 1949 रोजी.
26 जानेवारी 1949 रोजी. आन्सर चुकलेला आहे तुझा. 26 नोव्हेंबर या दिवशी आपण संविधान दिन साजरा करतो. त्या दिवशी बाबासाहेबांनी संविधान, जे संविधानाची मूळ प्रत होती ती संविधान सभेमध्ये मांडली होती. कोणता? 26 नोव्हेंबर 49. आपण संविधानाच्या प्रास्ताविकाला जे वाचन करतो तेव्हा आपण म्हणतो ना की आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. ठीक आहे, चला मित्रांनो, प्रयत्न छान केलात. जय भीम. भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सुद्धा. जय भीम काकाजी.
जय भीम.
आपलं काय नाव?
सुधाकर केशव घरत.
सुधाकर काकाजी आपल्याला मिळाले आहेत. आपण कळमगावमध्ये आहोत सांगितल्याप्रमाणे. आपण तुम्हाला एक प्रश्न, तीन प्रश्न विचारूयात. जर का तुम्ही या तीन प्रश्नाची सलग अचूक उत्तरं दिलीत तर The मावा तुडतुडा Vines तर्फे आपल्याला एक संविधानाचं प्रत सप्रेम भेट देणार आहोत. आपल्यासाठी पहिला प्रश्न असा की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पूर्ण नाव काय?
भीमराव रामजी आंबेडकर.
पहिल्या प्रश्नाचं एकदम अचूक उत्तर दिलाय. आपल्यासाठी दुसरा प्रश्न असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मस्थळ कोणतं?
मध्य प्रदेशातील महू गाव.
नक्कीच. आपण काकाजींनी दुसऱ्या प्रश्नाचा सुद्धा सलग अचूक उत्तर दिलाय. आपण काकाजींना तिसरा प्रश्न विचारूयात. भारतीय संविधानाची जे सभा होती, संविधान सभा म्हणून, त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर पहिल्यांदा कोणत्या प्रांतामधून निवडून गेले होते?
बंगाल प्रांत.
नक्कीच. तिसऱ्या प्रश्नाचं सुद्धा एकदम अचूक उत्तर दिलं आहे. The मावा तुडतुडा Vines तर्फे आपण सरांना भारताचे संविधान सप्रेम भेट देत आहोत. सर्वांनी टाळ्या वाजवून काकाजींचं अभिनंदन करावं. जय भीम.
जय भीम.
हा जो उपक्रम आम्ही राबवत आहोत The मावा तुडतुडा Vines तर्फे, याच्याबद्दल आपलं काय मत आहे? आज तुम्ही पहिले पहिले असे विजेते आहात की ज्यांनी हे पुस्तक स्वतःच्या नावावर करून घेतलं आहे, तर तुमचं काय मत आहे? The मावा तुडतुडा Vines तर्फे हा जो उपक्रम आहे त्यावर आपलं काय मत आहे?
हे उपक्रम एकदम चांगले आहे. जनतेमध्ये या उपक्रमाची माहिती व्हावी, बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची फलश्रुती हे साऱ्या जगामध्ये पोहोचावी, या निमित्तानं हा जो तुम्ही उपक्रम घेतलाय हा उपक्रम अविरत असाच सुरू ठेवावा, याबद्दल या तुमच्या उपक्रमास माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत आणि तुम्हाला पण.
धन्यवाद. जय भीम. जय भीम.